बुलढाणा जिल्हा उत्तर आणि खामगाव तालुक्याच्या वतीने खामगाव ग्रामीण आणि खामगाव शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, ग्रामीण भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अवैध धंदे, अवैध दारूची प्रचंड विक्री सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंदे ग्रामीण भागामध्ये सुरू आहेत आणि या अवैध धंद्यावरती कुठल्याही प्रकारचा पोलीस प्रशासनाचा अंकुश नसल्यामुळे ग्रामीण भागातील सामान्य माणसाचं जनजीवन जे आहे ते फार कठीण झालेलं आहे. खारोड या ठिकाणी संशयास्पदरित्या जो दोन तरुण युवकांचा, बौद्ध समाजाच्या दोन तरुण युवकांचा अपघाती किंवा घातपाताने जो संशयास्पद मृत्यू झालेला आहे, त्याचीही चौकशी थंड बस्त्यामध्ये आहे. कोण गुन्हेगार आहे, कोण का कुठल्या प्रकारचं वाहन आहे, घातपात आहे की अपघात आहे, कुठल्याही प्रकारची चौकशी नाही. आणि त्यामुळं जे शासन आणि प्रशासन आणि पोलीस प्रशासन, पोलीस डिपार्टमेंट जे अत्यंत झोपेत आहे, कुठल्याही प्रकारचा गुन्ह्याचा शोध लावायचा नाही, गुन्हेगारांना शोध लावायचा नाही, हे जे काही सुरू आहे त्याच्यावरती एक वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक अंकुश निर्माण करण्याच्या उद्देशाने 20 तारखेला प्रचंड असा ऐतिहासिक भव्य दिव्य मोर्चा प्रशासनाच्या वरती आम्ही आयोजित केलेला आहे की प्रशासन जागं झालं पाहिजे. सामान्यांच्या ज्या समस्या आहेत, पोलीस प्रशासनाची जी दिरंगाई आहे आणि दुर्लक्षपणा जो आहे तो दूर झाला पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आणि देवाभाऊ हिवराळे जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये प्रचंड असा जाहीर मोर्चा 20 तारखेला आहे. आणि त्या मोर्चाचं जे पोस्टर आहे ते आज आम्ही लॉन्च करत आहोत.
काय स्वरूप राहणार आहे? मोर्चाचं काय स्वरूप राहणार आहे?
मोर्चा हा बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर या ठिकाणी सर्व लोक जमा होणार आहे जिल्ह्यामधले आणि 10,000पेक्षा जास्त लोक त्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत.
हा मोर्चा कुठून निघणार आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा ज्या ठिकाणी आज आपण उभे आहोत या ठिकाणी सर्व लोक एकत्रित होतील आणि इथून शिस्तीने, अत्यंत शिस्तीने उपविभागीय कार्यालयाच्या वरती हा मोर्चा जाणार आहे.
कशा संदर्भात मोर्चा काढलेला आहे?
आपल्या महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जो पुतळा पडला आहे आणि 7-8 महिन्यातच हा पुतळा कसा पडतो, जे हजारो वर्षापासून जे पुतळे इथं उभे आहेत त्यांना अजून धक्का सुद्धा लागलेला नाही. आणि अशा म्हणजे जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे अशा पुतळा पडणं हे अतिशय समजा महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि याच्यावर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनी अजून कुठल्याही प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही किंवा माफी मागितली नाही, तर आमचा सर्वांचा वंचित बहुजन आघाडीचं आमचं असं म्हणणं आहे की या महाराष्ट्रामध्ये लोकशाही जी आहे ती जागृत ठेवण्यासाठी ही चौकशी करणं, म्हणजे पुतळा कसा पडला ही चौकशी करणं आणि त्या दोषांना लवकरात लवकर फाशी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. तसेच या आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना लवकरात लवकर सर्वे करून, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन लवकरात लवकर सर्वे करून आपण त्यांना जो मोबदला आहे तो मोबदला द्यावा. तसेच खामगाव जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयामध्ये अनेक स्पेशलिस्ट डॉक्टर नाही आहेत, तर त्या डॉक्टरांची सुद्धा भरती लवकरात लवकर करण्यात यावी. तसेच आपलं जे आरक्षण आहे, आरक्षणाचा निर्णय जो सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे की SC STना याच्या पुढे आरक्षण राहणार नाही किंवा त्यांना क्रिमिनल लागू होईल, त्यांचे उपवर्गीकरण करण्यात आलेलं आहे. तर या उपवर्गीकरणाच्या आणि या क्रिमिलेअरच्या आम्ही विरोधात आहोत आणि याच्यासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतामध्ये याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि संपूर्ण जो SC ST आणि OBC जे समाज आहे तो संपूर्ण समाज आणि ह्या सर्व संघटना ज्या आहेत, ज्या मनुवाद्यांच्या विरोधात संघटना आहेत, त्या सर्वच्या सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत आहे. याच्यासाठी आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये अगोदर हा मोर्चा काढणार आहोत. नंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने हा मोर्चा भव्य आणि दिव्य प्रमाणात सुद्धा होईल.